एक घडलेली घटना सांगून जातो. मुंबईमध्ये एक डॉक्टर होऊन गेला. त्या डॉक्टरची ख्याती पूर्ण महाराष्ट्रभर झाली होती. त्या डॉक्टरचं नाव Nitu mandke. बघा, बाळासाहेब ठाकरेच्या हृदयविकारावर यशस्वीपणे विलाज करणारा डॉक्टर म्हणजे Doktar nitu mandke. बघा, या डॉक्टरची ख्याती दामादामाने जगात पसरू लागली होती. एक दिवस भारत भारताने ठरवलं की या डॉक्टर नीतू मांडकेचा सत्कार करायचा. आणि सत्कार करायचा म्हणल्याच्या नंतर त्या Doktar nitu mandke बघा, दिल्लीला त्या डॉक्टर नीतू मांडकेच्या घरी एक पत्र आलं की दिल्लीला तुमचा सत्कार ठेवला आहे आणि सत्कार ठेवल्याच्या नंतर उद्या सकाळी साडे दहा वाजता सत्कार आहे. आणि सत्कार करायचा म्हणल्याच्या नंतर डॉक्टर नीतू मांडकेला आनंद त्याचा गगनात मावेना. आणि पण त्या डॉक्टर नीतू मांडकेची एक खोड होती. खोड म्हणजे तो देवाला मानत नसायचा. तो आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवायचा पण देवावर विश्वास ठेवत नव्हता. तो म्हणायचा या जगात देव नाही, या जगात आपण जी ख्याती केली तीच ख्याती या जगात आहे, फक्त देव या जगात नाही. बघा, तो Doktar nitu mandke दुसऱ्या दिवशी सकाळी साडे दहा वाजता त्याचा दिल्लीमध्ये सत्कार आहे. आणि दिल्लीमध्ये सत्कार आहे म्हणल्याच्या नंतर तो रात्री मुंबईवरून गाडीत एरोप्लेनमध्ये बसला. एरोप्लेन दिल्लीच्या दिशेने उडालं आणि दिल्लीच्या दिशेने उडाल्याच्या नंतर धो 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 पाऊस चालू झाला. आणि पाऊस चालू झाल्याच्या नंतर आपत्कालीन काही कारणामुळं ते एरोप्लेन एका वनामध्ये क्रॅश करावं लागलं, वनामध्ये उतरावं लागलं. आणि उतरावं लागल्याच्या नंतर वनामध्ये उतरलं. रात्रीचे दोन वाजले, धोधो धोधो वरून पाऊस चालू होता. तो त्या चौकशी कक्षावर गेला आणि गेल्याच्या नंतर त्याने विचारलं, इथून मुंबईला एरोप्लेन किती तासांनी आहे? तिथं उत्तर आलं, इथून एरोप्लेन मुंबईला जाण्यासाठी अजून वीस तासांनी आहे. आणि सकाळी साडे दहा वाजता तर त्याचा सत्कार आहे, सत्कार आहे साडे दहा वाजता त्याचा सत्कार आहे. आणि तो विचार करत होता, पण बुद्धीने खूप स्मार्ट होता. तिने एका भाड्याची गाडी बोलवली. भाड्याची गाडी बोलवल्याच्या नंतर तो भाड्याच्या गाडीत बसला. रात्री दोन वाजता भाड्याच्या गाडीत बसल्याच्या नंतर तो दिल्लीच्या दिशेने निघाला. निघाल्याच्या नंतर वरून धोधो धोधो पाऊस चालू होता. पुढे गेल्याच्या नंतर एक अरुंद पूल आला आणि अरुंद पूल आल्याच्या नंतर तो दहा किलोमीटर रस्ता चुकला, वीस किलोमीटर रस्ता चुकला, शंभर किलोमीटर रस्ता चुकल्याच्या नंतर त्याने ड्रायव्हरचा हात दाबला आणि ड्रायव्हरला सांगितलं, ड्रायव्हर आपण आता रस्ता चुकलोय. रस्ता चुकलोय म्हणल्याच्या नंतर त्या ड्रायव्हरनी त्या Nitu mandke साहेबाला प्रश्न केला, साहेब आता मी गाडी चालू शकत नाही, आता तुम्ही कुठेतरी मुक्कामाची सोय बघितली पाहिजे. बघितली पाहिजे म्हणल्याच्या नंतर तिथून एका डोंगरावर एक झोपडी दिसत होती. त्या झोपडीच्या जवळ Nitu mandke साहेबाची गाडी गेली आणि गेल्याच्या नंतर Nitu mandke साहेबाची खोड होती काय, देवाला तो मानत नस. आणि मानत नस म्हणल्याच्या नंतर Nitu mandke साहेबांनी त्या झोपडीचा दरवाजा वाजवायचा वाजवायचा तर बघितलं एक कोणीतरी विधवा बाई आहे आणि ती विधवा बाई त्या श्रीकृष्ण भगवंताचं भजन करते. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी ए नाथ नारायण वासुदेवा. आणि ते तर या Nitu mandke साहेबाला मान्य नव्हतं. आणि इथून पुढे गेलं तर आपली मुक्कामाची सोय होणार नाही, म्हणून या जीवावर त्याने दगड ठेवून त्या झोपडीचा दरवाजा वाजवला आणि वाजवल्याच्या नंतर त्या विधवा बाई बाहेर आली आणि आल्याच्या नंतर तो Nitu mandke साहेब त्या बाईला म्हणाले, ताई आम्हाला रात्रभर राहण्याची इथं व्यवस्था होईल का? ती बाई म्हणे, हो दादा होईल माझ्या इथं रात्रभर राहण्याची व्यवस्था. पण Nitu mandke ची अशी तळपायची आग मस्तकात गेली, कारण त्याला एक मान्य नव्हतं. काय मान्य नव्हतं? त्याला देव मान्य नव्हता. त्याला फक्त आपल्या कर्तृत्वावर विश्वास होता, देवावर अजिबात त्याला विश्वास नव्हता. आणि त्या बाईने त्या Nitu mandke साहेबाला पाणी आणून दिलं. पाणी आणून दिल्याच्या नंतर चहा टाकायला गेली. चहा त्या बाईने चुलीवर चहा ठेवला आणि चहा ठेवल्याच्या नंतर ती बाई चुलीवर चहा ठेवला आणि चहा ठेवल्याच्या नंतर ती बाई परत पाळण्यापाशी येऊन बसली आणि परत देवाचं नामचिंतन करायला लागली. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. चहा बघा, तो चहा जळून गेला. त्याला मग तिच्या लक्षात आलं, अरे आपल्या घरी कोणीतरी पाहुणा आलाय आणि आपण चहा ठेवला होता. ते बाई जाऊन बघते तर काय, सगळा चुलीवरचा चहा जळून गेला. आणि जळून गेल्याच्या नंतर ती त्या Nitu mandke साहेबाला म्हणली, साहेब पाच मिनिटं थांबा, मी परत तुम्हाला चहा करून आणते. आणि चहा करायला जायच्या टायमाला त्या साहेबाने त्या बाईचा हात दाबला. ताई थांबा म्हणे, तुम्ही या देवाची एवढे निष्कामपणे भक्ती करताय, कशासाठी करताय? या जगात तर देव नाही, काय या जगात देव नाही, कशासाठी करता? ती बाई म्हणाले, साहेब तुम्ही कुठून आलात, तुम्हाला कुठे जायचे मला माहित नाही, पण तुम्ही मला असा प्रश्न का विचारताय? कुठून आलेत, कुठं जायचं मला काय माहित नाही, तुमचा काही परिचय नाही, तुम्ही तुमचं नाव सुद्धा सांगितलं नाही आणि मी कसं तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणार? पण ती ताई म्हणाली, साहेब तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देते. कारण मग त्या बाईने सांगितलं, बघा माझं त्या पलंग दिसतोय, हा पलंगावर माझं पाच वर्षाचं लेकरू झोपलंय आणि त्या लेकराला हृदयविकाराचा आजार आहे असं म्हणतात. कुणीतरी एक मुंबईला डॉक्टर आहे Nitu mandke नावाचा, पण त्या Nitu mandke कडे जाण्यासाठी खूप सारा पैसा लागतो आणि तो माझ्याकडे नाहीये. म्हणल्याच्या नंतर Nitu mandke च्या डोळ्यातलं पाणी गालावर आलं आणि Nitu mandke च्या सुद्धा डोळ्यातून पाणी आलं. ती बाई म्हणाली, असा एक माझा या भगवान परमात्म्यावर विश्वास आहे, असा एक कोणीतरी तो आमच्या घरी माणूस धाडेन की तो माणूस मला त्या Nitu mandke पोहोचवेल आणि माझ्या लेकराला तो सुरक्षित करेल, असा एक कोणीतरी माणूस भेटेल. असा देवावर निष्कामपणे भाव ठेवल्याच्या नंतर देव सुद्धा आपल्याला प्रसन्न होतो. बघा.